अहो ऐका ना, एक सेल्फी घ्या. नदी पुलावर थांबले, फोटो घेताच महिलेने घेतली उडी. नेमकं काय घडलं हे बघण्याआधी MT न्यूजला सबस्क्राईब करा. नागपूर जिल्ह्यातील कन्हान नदीवरील नेरी पुलावर शनिवारी दुपारी एक धक्कादायक घटना घडली. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. नदीच्या पुलावर निर्माल्य टाकण्यासाठी थांबलेल्या 23 वर्षीय महिलेने अचानक पुलावरून नदीत उडी मारली. रामटेक तालुक्यातील काचुरवाही गावातील रहिवाशी ज्ञानेश्वरी विजय साकोरे, वय 23 वर्ष असं मृत महिलेचं नाव आहे. महिला सध्या नागपूरच्या मानेवाडा येथे पती विजय साकोरेसोबत राहत होती. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दुपारी 3 वाजताच्या सुमारास साकोरे दाम्पत्य कारमधून काचुरवाही गावाकडे जात होते. त्यावेळी नवीन कामठी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कन्हान नदीच्या नेरी पुलावर थांबले. दोघांनी गाडी थांबवून काही वेळ त्या पुलावर घालवला. या दरम्यान दोघांनी मोबाईलवर सेल्फी देखील काढल्या. त्यानंतर त्यांनी सोबत आणलेलं निर्माल्य नदीत टाकण्यास सुरुवात केली. मात्र निर्माल्य टाकतानाच ज्ञानेश्वरीने अचानक पुलावरून नदीत उडी मारली. हे दृश्य पाहताच पती विजय साकोरे यांना जबर धक्का बसला. त्यांनी आरडाओरडा केली. घटनेची माहिती मिळताच नवीन कामठी पोलीस स्टेशनचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी स्थानिक गोताखोरांच्या मदतीने तात्काळ शोध मोहिमेस सुरुवात केली. मात्र सायंकाळ होताच अंधार पडल्यामुळे शोधकार्य थांबवावं लागलं. रविवारी सकाळपासून पुन्हा एकदा शोधकार्य सुरू केलं. दरम्यान या धक्कादायक घटनेमागे कौटुंबिक वाद कारणीभूत असावा अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. पती पत्नीमध्ये गेल्या काही दिवसापासून मतभेद सुरू असल्याची चर्चा आहे. पोलिसांनी विजय साकोरे यांचाही जबाब नोंदवून घेतला असून अधिक तपास सुरू आहे.